नमस्कार, आपण बघत आहात Avinashi Ayurveda. मागच्या भागात आपण काही कारणांचा आणि रक्तदुष्टीचा विचार केला आहे. जर रक्तदुष्टी असेल ती कशा प्रकारे ओळखली जाऊ शकते याचाही आपण विचार केला आणि तशा प्रकारची रक्तदुष्टी जर असेल तर आपोआपच रक्तदुष्टीचा आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून विचार करणं महत्त्वाचं ठरतं. आपण उदाहरण पाहताना सबंध शरीरात रक्त बदलून टाकणं ही आजची काहीशी प्रायोगिक तत्वावर असलेली चिकित्सा आणि तीन हजार वर्षापूर्वी लिखित स्वरूपामध्ये दुष्ट रक्ताची चिकित्सा यातला भाव किंवा समज एकच आहे. असं लक्षात घेतलं तर प्राचीन अशा आयुर्वेदशास्त्राची दृष्टी किती प्रगल्भ होती हे आपल्या लक्षात येऊ शकतं. म्हणूनच आयुर्वेदशास्त्राच्या दृष्टिकोनातून कारणांचा विचार करताना आणखीन काही कारणांची भर पडते आणि ती कारणं रक्तदुष्टी ज्या कारणामुळे होऊ शकते त्याचा विचार करणं आवश्यक ठरतं. आणि मग रक्तदुष्टीची जी जी कारणं आहेत त्या कारणांचा विचार आता होत नसला तरीसुद्धा रक्तदुष्टी असणारे जे व्याधी आयुर्वेदामध्ये वर्णन केलेले आहेत त्या व्याधींचा संदर्भ घेऊन त्याकडे बघितलं तर रक्तदुष्टीची चिकित्सा करणं हे सोपं होऊ शकतं. हे त्यामागचं चर्चेचं सूत्र आहे. आपल्याला काही प्रमाणात याची खात्री करायची असेल तर कॅन्सर झालेल्या रुग्णाचे ज्यावेळी प्रयोगशाळेत तपासणी केली जाते त्यावेळी रक्त घेतलं जातं. त्या रक्ताचा रंग प्रकर्षाने म्हणून बघा, तो आपल्याला गडद चॉकलेटी रंगाचाच दिसून येईल. आणि त्याच्या उलट लहान मुलाचे रक्त जर पाहिलं ते अगदी लाल भडक प्रसन्न असं वाटेल. ही जी आहे ती आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून रक्ताची एक प्रकारची दृष्टी आहे. याकडे मी आपलं लक्ष वेधू इच्छितो. आजच्या प्रयोगशाळेत ही संकल्पना प्रभावीपणे मांडण्यात आलेली नाही. कॅन्सर शब्द कॅन्सर शब्दाने आयुर्वेदिक शास्त्रामध्ये वर्णन केलेला नाही. मग आयुर्वेद या प्राचीन शास्त्रात या व्याधीसाठी काही उपाययोजना केलेली आहे का किंवा नाहीच, असा प्रश्न मनामध्ये सहजपणे येतो. काळानुसार देश बदलतात, भाषा बदलतात, शब्द बदलतात. अशा वेळी एकाच शब्दाने किंवा एकाच भाषेने विचार करत राहिलं तर काही मर्यादा निश्चितपणे येतात.
आणि येतीलही. परंतु आयुर्वेद शास्त्राने याबद्दलचा विचार करताना काळ बदलला, देश बदलला, भाषा बदलली तरीसुद्धा गुणांच्या व कर्मांच्या आधारावरती सर्व विषयांचा अभ्यास करताना शक्य आहे अशा सर्व प्रकारची योजना करून ठेवलेली आहे. त्यामुळे देशकाल बदलले तरीसुद्धा चिकित्सा करता येते. त्या आजाराची, व्याधीची, व्याधीच्या कारणांवरून कोणत्या गुणांच्या संदर्भाने व्याधी झाला आहे त्यावरून बहुधा त्या गुणांच्या विरुद्ध गुणांची चिकित्सा केली जाते. अशा अवस्थेत मार्ग काढताना आयुर्वेदाने एक विधान केले आहे, ज्या विधानामुळे देशकाल परत्वे काही भाषा बदलते तरीसुद्धा चिकित्सा करणं सोपं होऊ शकतं. आयुर्वेद शास्त्रात जे म्हटलेलं आहे त्याकडे आपण सिद्धांत म्हणून पाहावं अशी इच्छा आहे. त्यात म्हटलं आहे की एखाद्या व्याधीला किंवा रोगाला नाव देता आलं नाही तरीसुद्धा चालेल, त्यामध्ये त्या वैद्याचा कमीपणा असू शकत नाही, कारण सर्वच व्याधींना कधीही नाव देता येणार नाही. म्हणून नाव देता येण्याची शक्यता नसल्यास त्या व्याधीचा सर्वांगीण विचार करून आपण चिकित्सा करू शकतो. त्यामुळे व्याधीला नाव न देता सुद्धा, व्याधीचं नाव वर्णन केलेलं नसताना सुद्धा सिद्धांतांचा उपयोगात प्रयोग करून चिकित्सा करता येते, हा याचा साधा आणि सोपा अर्थ आहे. आणि म्हणून पुढच्याही काळामध्ये एखाद्या व्याधीला कोणीतरी नामाधिकरण केलं, त्याला आयुर्वेदामध्ये काही उत्तर आहे का असा प्रश्न केला तर त्याचं उत्तर कायमस्वरूपी हो असं असू शकतं. आणि म्हणून कोणत्याही नावाने व्याधी पुढे आला किंवा निनावी असला तरी त्या लक्षणांचा, लक्षणांच्या पाठीमागे असलेल्या गुणांचा आणि आयुर्वेदात वर्णन केलेल्या आणखीन काही उपदेशांचा विचार करून आपल्याला चिकित्सा सहजपणे करता येणे शक्य आहे. सर्वच भाग इथे व्यक्त होणार नाही, तथापि सर्वांच्या ठिकाणी जिज्ञासा निर्माण हो होणं आवश्यक आहे, म्हणून हा काहीसा प्रयत्न. या सर्व विवेचनावरून व्याधीची कारणं बाजूला करून आपण चिकित्सा करू शकलो तर आपल्याला यश येण्याची शक्यता सर्वाधिक जास्त असते. येथे आपण उष्ण कारणांचा विचार केल्यानंतर चिकित्सा करताना जी औषधं आपण वारणा वापरणार आहोत ती शक्यतो शीतगुणाचीच असली पाहिजे हे नक्की आहे. कारण उष्ण गुणांच्या कारणांनी झालेला व्याधी हा उष्ण चिकित्सेने बरा होण्याची शक्यता जवळजवळ नाही. म्हणून इथे जो औषधोपचार करायचा तो शीतगुणांच्या पर्यायाचा असू शकतो. हा विचार अत्यंत जवळचा आणि महत्त्वाचा आहे.
कदाचित काही औषधं उष्ण असू शकतात, पण शास्त्रकारांच्या भाषेमध्ये ती रसायन करणारी आणि त्याशिवाय मधुर विपाकाची असणे आवश्यक आहे. हा भाग थोडासा शास्त्रीय असल्यामुळे त्यावर मी फारसं आता बोलत नाही. आपल्याला या पद्धतीने जर चिकित्सा करता आली तर त्याच्यामध्ये यश येण्याची शक्यता सर्वाधिक जास्त आहे, तसा अनुभव आहे. मी शक्यता सर्वाधिक जास्त आहे असं म्हटलो, त्याचं कारण असं, भारतीय तत्त्वज्ञानामध्ये असं स्पष्ट केलं आहे की माणसाचं आयुष्य हे निश्चित स्वरूपाचं असतं, ते बदलता येत नाही. मग वैद्यकशास्त्र नेमकं काय करतात? त्याचं उत्तर असं आहे, जे तुम्हाला दिलेलं आयुष्यमान आहे ते आयुष्यमान तेवढ्या काळपर्यंत सुखकर कसं असेल याचा विचार वैद्यकशास्त्रामधून केला जातो. यावर मतभिन्नता असू शकते, पण तत्त्वज्ञानानुसार जे दिलेलं आहे त्याची शास्त्रकारांनी सुसंगत मांडणी केलेली आहे. त्याचा अहंकाराशिवाय स्वीकार केल्यास आयुष्यातील अनेक प्रश्न प्रश्नांचा गुंता कमी होऊ शकतो असं वाटतं. आजच्या शास्त्रकारांनी ज्या तर्कावरती चिकित्सा करण्याचा प्रयत्न केला किंवा करत आहेत त्यामध्ये यश न येण्याची ही काही कारणं आहेत. म्हणून यावर तर्क बरोबर असला तरीसुद्धा तो परिपूर्ण तर्क करण्याची, विचार करण्याची आवश्यकता आहे असं माझं नम्र मत आहे. आता महत्त्वाचा प्रश्न, देश, भाषा, प्रांत, धर्म, जाती या सर्वांनाच या व्याधीने ग्रस्त होता येतं. याचा अर्थ हा व्याधी सर्वकालीन आणि सर्व ठिकाणी आहे. अशा स्थितीत प्रश्न उभा राहतो, आयुर्वेदामध्ये या सदृश असलेल्या व्याधीची दिशा दाखवणारा एखादा व्याधी उपलब्ध आहे का? आणि तो जर असेल तर आपण त्या पद्धतीने विचार करू शकतो का? मला असं वाटतं आयुर्वेदामध्ये या सदृश असलेल्या एक व्याधी निश्चितपणे आहे. त्याचा विचार आपण पुढच्या भागात करणार आहोत आणि मग तो व्याधी भावी दिशा ठरवण्यासाठी काही मदत करू शकतो का? त्याचं उत्तर हो असं आहे. याबद्दल आपण निश्चितपणे मार्गदर्शन होऊ शकेल अशी चर्चा पुढील भागात आणि व्याधीच्या या व्याधीच्या शेवटच्या भागात करूया. धन्यवाद.